नमस्कार मित्र, AR combination आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत. तर आज मित्रांनो, पंजाबराव डख यांनी जे अनुमान सांगितलं होतं की पाऊस होईल आपल्या इकडे, तर ते त्यांचं अनुमान खरं ठरतं आहे. तर जर आपण बघितलं तर पाऊस सुरू झालेला आहे. मी तुम्हाला फ्रंट कॅमेऱ्याने दाखवतो. तर बघा मित्र, हे बघा, पाऊस सुरू झालेला आहे आणि खूप जोरात पाऊस आहे. मस्त पाऊस सुरू झालेला आहे, जोराचा पाऊस आहे. बहुतेक आता 30 तारखेपर्यंत पाऊस सांगितलेला आहे. तर आपण आता ही जे आहे हे लोकेशन तुम्हाला सांगतो. हे लोकेशन आहे गॅलेक्सी इंग्लिश स्कूल सादोळा. सादोळाच्या शाळेवर शाळा आहे ही. आणि या ठिकाणी जर बघितलं आपण तर हे दोन शेरू आणि विरू हे जे आहे दोन कुत्रे आहेत या ठिकाणी. मस्त ते एन्जॉय करतात, खेळायला लागलेत. पाऊस बघा, जोरात पाऊस आहे, वारं पण आहे त्या सोबतीला. मस्त या ठिकाणी बघा पाणी पडायला लागले, वारं पण आहे मस्त. हे बघितलं इकडच्या साईडला जर बघितलं बघा, वारा आहे आणि पाऊस पण जोरात आहे. बघा ह्यांचं भांडणं, ह्यांचं काय सुरू आहे मध्येच काय माहीत, भांडणं करायला लागले. विजा कडकडायला लागल्यात. विजा कडकडायला लागल्यात. तर मी जो व्हिडिओ बनवत आहे हा जो आहे, मी सर्वप्रथम माझा मोबाईल जो आहे फ्लाईट मोडवरती टाकतो, म्हणजे जेणेकरून जे आहे ते कुठलाही साईड इफेक्ट होणार नाही. ठीक आहे, ते व्हिडिओ मी मोबाईल जो आहे फ्लाईट मोडवरती टाकतो. तर माझा मोबाईल फ्लाईट मोडवरती टाकलेला आहे, जेणेकरून समजा कुठलीही दुर्घटना होण्याचे चान्सेस थोडं म्हणजे आपल्या काळजी घेतलेली चांगली. तर मित्रांनो, कुठेही वीज वगैरे विजा वगैरे चमकत असतील तर नक्कीच आपला मोबाईल जो आहे तुम्ही फ्लाईट मोडवरती टाका, जेणेकरून विजेसारखे अपघात होण्याची शक्यता आपल्याला सांगता येत नाही, परंतु आपण होईल तेवढं आपल्या लेवलला काळजी घेतलेली चांगली आहे मित्रांनो. तर हे जे आहे खूप निसर्गरम्य वातावरण आहे. हे जे आहे झाडं आहेत बघा, शोचे झाड आहेत भरपूर.
शोचे झाड आहेत. हा ऑडिटोरियम, या ठिकाणी मुलांना जेवणाची वगैरे व्यवस्था आणि या ठिकाणी पलीकडच्या साईडला किचन, इकडं क्लास, फिफ्थचा क्लास आहे हा. बाहेर मुलांसाठी डबे वगैरे ठेवण्यासाठी हे बाहेर लावलेले आहेत. हा जो आहे फोर्थचा क्लास आहे, फोर्थ. मस्त. आणि एकंदरीत ग्रामीण भागाच्या तुलनेमध्ये खूप म्हणजे चांगल्या सुविधा या ठिकाणी आहेत. तर बघितलं, हे जे आहे मुलांना बसण्यासाठी बाकडे वगैरे एकदम व्यवस्थित एकदम. या ठिकाणी जर आपण बघितलं तर चार्ट वगैरे लावलेले आहेत, समानार्थी शब्द, रंगो के नाम वगैरे. या ठिकाणी टेबलचा चार्ट आहे, दिसत असेल आपल्याला टेबलचा चार्ट. पुन्हा या ठिकाणी विरामचिन्हे वगैरे. ठीक आहे. तर हे जे आहे बसण्याची व्यवस्था मुलांसाठी. या ठिकाणी महापुरुषाचे फोटो वगैरे आहेत. ठीक आहे. छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज, स्वामी विवेकानंद, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा गांधी, डॉक्टर Sarvepalli Radhakrishnan, Mahatma Phule, Savitribai Phule, doctor APJ Abdul Kalam यांचे फोटो आहेत. एकंदरीत मस्त या ठिकाणी ग्रामीण भागाच्या मानानं सुविधा आहेत. या ठिकाणी जर आपण विंडो उघडून बघू बाहेरचं कसं वातावरण आहे, हो का, अशा पद्धतीने आहे. एकंदरीत थोडा कमी झाला पाऊस. 30 तारखेपर्यंत आहे, 30 तारखेपर्यंत सांगितलेला पाऊस. बघू आता काय, पण पाऊस त्यांनी सांगितल्याप्रमाणे यायला लागलाय पाऊस. आणि ते वातावरण म्हणजे हवामानाचे चांगले अभ्यासक आहेत, त्यांना बरोबर त्या संदर्भात अंदाज लागलेला असणार, म्हणून त्यांनी तसं अपडेट दिलेलं आणि ते वास्तवात खऱ्यामध्ये उतरत आहे. एकदम वातावरण थंड झालेलं आहे. पाऊस पडला, येऊन गेला जोराचा एकदा, आता थोडा कमी झालेला आहे. मस्त आहे वातावरण एकदम. हे ऑफिस आहे, ऑफिस मस्त आहे एकदम.
मेन एंट्रन्स गेट त्या ठिकाणी बंद केलेलं आहे. जर आपण बघितलं पुढे, थोडं झूम करतो, हे गेट आहे आणि हे समोर जो दिसतो त्या ठिकाणी एक कमान आहे, गॅलेक्सी इंग्लिश स्कूल सादोळा नावाने. आणि पुढे माजलगाव आष्टी हायवे आहे बघा तो समोर. त्या ठिकाणी जर आपण बघितलं तर त्या ठिकाणी थोडं पांढरं पांढरं दिसतंय त्या ठिकाणी कमानीच्या शेजारी, तर त्या ठिकाणी हायवे आहे माजलगाव आष्टी परतूर. खूप रहदारी वगैरे जास्त असते. आभाळ गरजत आहे, पाऊस येऊ शकतो आणखी आला तर. एकदम शांत वातावरण. बोर्ड दाखवतो तुम्हाला, शाळेचा बोर्ड आहे. Galaxy English School Sadola, pre primary, primary, secondary आणि हायर सेकंडरी स्कूल, तालुका माजलगाव, डिस्ट्रिक्ट बीड, अमरनाथ बहुउद्देशीय सेवाभावी संस्था यांच्या अंतर्गत आहे. या <clears throat> शाळेचे चेअरमन डॉक्टर विठ्ठलराव एरंडे प्रॉपर सादोळ्याचे आहेत आणि त्यांनी ग्रामीण भागामध्ये खूप चांगल्या पद्धतीने गोरगरिबाच्या लेकरासाठी जी आहे सुविधा या ठिकाणी उपलब्ध केलेली आहे. हे झेंडा या ठिकाणी बघितलं, स्कूल बस आहे. हे मुलांसाठी खेळायचं साहित्य, सध्या सुट्ट्या लागलेल्या आहेत. पाऊस सुरूच आहे, रिमझिम पाऊस सुरू आहे. मस्त या ठिकाणी खूप मन प्रसन्न वाटते. हे बघा पाणी साचलं थोडं पायऱ्यावरती. एकंदरीत अशा पद्धतीने आहे वातावरण. सुरू झाला बघा आणखी पाऊस थोडा. तुमच्या इकडं पाऊस आहे का नाही ते नक्की कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. खूप दिवस झालं व्हिडिओ थोडं बनवायला वेळ नाही भेटला आणि त्यामुळे व्हिडिओ नाही बनवू शकलो, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो.
तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. भेटूया पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये लवकरच. तर चला, काळजी घ्या. वातावरण थोडं खराब आहे आणि थोडं पाऊस वगैरे काय थोडं अवकाळी पावसाचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे एखाद्या वेळेस थोडे अपघात वगैरे होण्याचे चान्सेस असतात. तर त्यामुळे होईल तेवढी आपली काळजी घ्या. ढगाळ वातावरण असेल किंवा वारं वगैरे सुटलं, शक्यतो जेवढं होईल तेवढं घराच्या बाहेर जाणे टाळा. आणि जरी समजा शेतामध्ये जरी गेलात तरी शक्यतो झाडाच्या खाली बसू नका. वातावरण खराब असल्यामुळं अपघात होण्याचे चान्सेस जास्त असते, विजा वगैरे पडण्याचे चान्सेस जास्त असते. ठीक आहे, तर मित्र, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद, काळजी घ्या मित्र.